नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पिक विमा क्लेम कसा करायचा. जर तुम्ही जर फोनवर करायचा असेल तुम्हाला ऑनलाईन, तर तुम्ही एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस या टोल फ्री नंबरवर कॉल करून पिक विमा क्लेम करू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर प्लेस्टोरवर जाऊन एक क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कंटिन्यू ॲज गेस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्रॉप लॉस हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर क्रॉ त्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तिथे एंटर करायचा आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला तिथे एंटर करायचा आहे. त्यानंतर हंगाम निवडायचा आहे, खरीप आहे का रब्बी आहे, कोणता हंगाम आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर आपले वर्ष निवडायचे आहे, कोणतं साल चालू आहे. त्यानंतर आपली योजना कोणती आहे ती योजना निवडायची आहे आणि राज्य कोणते आहे त्यानंतर राज्य निवडायचे आहे. त्यानंतर आपण भरलेला पिक विमा याचा स्रोत कोणता आहे तो निवडायचा आहे, म्हणजे सी एस सी सेंटरवरून भरला का ऑनलाईन भरला का आपण स्वतः भरला तो पर्याय निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्याच्या नंतर आपल्याला एक पॉलिसी क्रमांक येतो. तो पॉलिसी क्रमांक जेव्हा आपण पिक विमा भरतो तेव्हा तेव्हा तो पॉलिसी क्रमांक त्या का फॉर्मवर असतो, तो पॉलिसी क्रमांक आपल्याला तिथे एंटर करायचा आहे. ते केल्याच्यानंतर आपल्याला ज्या पिकाची आपल्याला तक्रार करायची आहे ते पीक निवडायचं आहे आणि खाली एक्सेस रेनफॉल हा पर्याय निवडायचा आहे. दिवशी आपला पिक विमाचे नुकसान झाले त्या दिवसाची तारीख आपल्याला ते टाकायची आहे आणि पिक विमा भरताना आपल्याला पिक विमा क्लेम करताना आपल्याला बहात्तर तासाच्या आत पिक विमा क्लेम करायचा आहे. ते उभं आहे का आडवं आहे, म्हणजे स्टँडिंग क्रॉप आहे का कोणता आहे, तर स्टँडिंग क्रॉप हे आपल्याला ऑप्शन क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या पिकाचं नुकसान किती टक्के झालेलं आहे ते टक्केवारीनुसार आपल्याला तिथे टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पिकाचा एक फोटो घेऊन त्याच्यानंतर आपल्याला ऑप सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर आपला फॉर्म यशस्वीरित्या आपली तक्रार नोंद होईल आणि नंतर आपल्याला एक डॉकेट I D दिला जाईल.